मित्रांनो, माणुसकी म्हणजे प्रेम, माणुसकी म्हणजे जाणीव, माणुसकी म्हणजे माणसाने माणसाची केलेली कदर, समोरच्या व्यक्तीचा केलेला आदर. माणुसकी म्हणजे निस्वार्थपणे माणसातील माणूस ओळखून पुढे केलेला मदतीचा हात. पण आजच्या दैनंदिन जीवनात असताना सर्वसामान्य माणसाच्या जीवनात असे काही प्रसंग येतात की कोणी माणूस माणसाच्या मदतीला येत नाही. या कलियुगात काही विपरीत प्रसंग जरी आला कोणत्या माणसावर तरी माणसाला कोणी मदतीला धावून येत नाही. पण अशाच माणुसकीचं दर्शन घडवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. मित्रांनो, मध्य प्रदेशातील एका नदीवर चांगलाच पूर आलेला होता. पुराचे पाणी नदीच्या पुलावरून वाहत होते. अशातच एक गाय आणि तिचे वासरू तो पूल पार करत होते. गाय तर निघून आली, पण ते वासरू पुलाच्या खाली पाण्यासोबत वाह वाहून सण खाली पडले. गाय दुसऱ्या टोकावर येऊन सण हंबरत होती, तिच्या वासराला हाक देत होती, पण मदतीला कोणी येईना. तिथे पोलीसवाले आले आणि त्यांच्यासोबत एक दोन तरुण पण होता. त्यांनी पुढे येऊन या मदत गायीची मदत करायचं ठरवलं. आणि आपण बघू शकता मित्रांनो, ते ते वासराला मदतीसाठी पुलाच्या मध्यभागी गेलेले आहेत आणि त्या वासरू पाण्यात तडफडत आहे. त्याला एका तरुणाने, निळ्या टी शर्ट घातलेल्या तरुणाने मदतीचा हात दिला. त्या वासराचे कान त्याने आपल्या हातामध्ये पकडले आणि आपण बघू शकताय कशा प्रकारे त्या माणसाने त्या वासराला ताणण्याचा प्रयत्न केला आहे. लगेच त्याच्या मदतीला अजून एक पोलीस शिपाई पण तिथे आलेला आहे आणि दोघांनी मिळून सण ते वासरू वरती ताणलेलं आहे. आपण बघू शकता ते वासरू तडफडत आहे. अजून त्यांच्या मदतीला एक जण आलेला आहे आणि त्या वासराच्या पायामध्ये काहीतरी अटकलेला आहे. त्या वासराच्या पायातील अडकलेला तार त्यांनी काढलेला आहे आणि ते वासरू आनंदानं उभे राहिलेलं आहे आणि आपल्या आईकडे जोरात पळत सुटलेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकता त्या वासराच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासारखा आहे आणि ह्या माणसाच्या चेहऱ्यावरही आनंद पाहण्यासारखा आपल्याला दिसतो आहे. यांनी जे काम केलं आहे ते एका पुण्याचं काम केलेलं आहे. ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रियाही आलेल्या आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, या माणसांना एकवीस तोफांची सलामी द्यायला पाहिजे. तर दुसऱ्यानं म्हटलं आहे, यांनी जे पुण्याचं काम ह्या कलियुगात केलं आहे ते आज कोणी करू शकत नाही. तर अजून एका माणसानं म्हटलेलं आहे, माणुसकी अजून जिवंत आहे. ह्या अशा देव माणसांमुळेच या जगात माणुसकी आपल्याला पाहायला मिळते आहे. तर अजून एक एकाने म्हटलेलं आहे, अशा माणसांमुळेच हे जग चाललेलं आहे, नाहीतर जगाचा अंत जवळच आहे. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.